आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Udgir तालुक्यातील हाळी हंडरगुळी या गावात वाहतूक नियम मोडणाऱ्या वाहनधारकांवर वाढवणा बुद्रुक पोलिसांनी 20 जून रोजी धडक द्यायला म्हणजेच कारवाई करायला सुरुवात केली आहे. या धरपकड कारवाईत 8 वाहनांवर वाहतूक नियम मोडले म्हणून कारवाई करण्यात आली. तसेच ही मोहीम चालूच राहणार आहे. तेव्हा वाहनधारकांनी वाहतुकीच्या नियमांचे पालन करावे असे आवाहन गायकवाड यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना केले. सहाय्यक पोलीस निरीक्षक SP Gaikwad, police head constable SP Dalve Patil, Shivpratap K Rangwal चालक तथा ASI GS More, police constable D Sonkamble, महिला पोलीस RD Sapkal या सर्वांनी ही धरपकड मोहीम राबवली आहे. याचे सर्व स्तरातून स्वागत होत आहे. ही मोहीम 8 दिवसांमधून किमान 2 वेळेस तरी राबवावी अशी जनतेची अपेक्षा आहे.